शहापूर तालुक्यामधील गेगाव येथील वनजमिनीवरील अतिक्रमण जेसीबीने हटवले. धसई वनक्षेत्रातील परिमंडळ असनोली अंतर्गत नियत क्षेत्र असनोलीमधील गेगाव येथील संरक्षित वनक्षेत्र नंबर 119 यात स्थानिक इसमाकडून वन विभागाची कोणतीही परवानगी न घेता वनजमिनीवर 26 बाय 9 मीटर जागेवर अतिक्रमण करून पोल्ट्री फार्म उभारण्यात आले होते. 4 जुलै रोजी उपवन संरक्षक सचिन रेंपाळ व सहाय्यक वनसंरक्षक भाग्यश्री पोले यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे अवैध पोल्ट्री फार्मचे बांधकाम निष्कासित करण्यात आले आहे. सदर कारवाईत वन परिक्षेत्र अधिकारी धसई दर्शन विजय ठाकूर, वन परिक्षेत्र अधिकारी गस्त पथक शहापूर बी. व्ही. चांद्रेत्रे, परिविधाक्षीण वनपरिक्षेत्रक अधिकारी नारायण दत्ता इंगळे, वनपाल गस्त पथक शहापूर एन. एल. भांगरे, वनपाल असनोली वसंत सांगळे, वनरक्षक कुडशेत आर. एन. घोडविंदे, वनरक्षक अल्याणी विजय चौधरी, वनरक्षक शिरगाव उमाकांत आव्हाड, वनरक्षक लेनाड खुर्द विद्या फरडे, वनरक्षक हिव जिजा ठाकरे, वनरक्षक पेंढारकर व वनमजूर यांच्यासह जेसीबीच्या साहाय्याने सदरचे बांधकाम तात्काळ निष्कासित करण्यात आले असून वनजमीन मोकळी करण्यात आली आहे. याबाबत वन विभागाकडून अतिक्रमणधारकावर वनगुन्हा नोंद करण्यात आली असून या कारवाईमुळे वनजमिनीवर अधिकृतरित्या अतिक्रमण करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. या कारवाईमुळे भविष्यात वनजमिनीवर अतिक्रमण होण्यास प्रतिबंध लागण्यास मदत होणार आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.